उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन. जालन्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पोस्टरला दलित आणि आदिवासी समाजातील महिलांनी जोडे मारत निषेध आंदोलन केलं. अजित पवार यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वळवल्याचा आरोप करत आज जालना शहरात बहुजन समाज पार्टीच्या महिला भगिनींनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पोस्टरला चपला मारून जोरदार निषेध व्यक्त केला. शहरातील नागरी समस्येच्या विरोधात आज बहुजन समाज पक्षाच्या वतीनं महापालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी सांगता सभेत अजित पवार यांच्या पोस्टरला जोडे मारले. जिल्हाध्यक्ष सुधाकर निकाळजे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान अजित पवार यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
त्यांच्या पोस्टरला जोडे मारलेले आहे, काय कारण होतं?
सामाजिक न्यायाचा जो साडेसात हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीवर वळविला, म्हणून ज- ज- अजित पवार याला आज आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने जोडोमार आंदोलन केलं आहे. आणि अजित पवार हा आमचा हक्काचा दलित आदिवासीचा जो निधी आहे त्यांनी तो लाडक्या बहिणीला अनलिगल खर्च केला आहे, म्हणून अजित पवार ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी आज आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने केली. आज अजित पवारला आम्ही जोडोमार आंदोलन केलंय. अजित पवारना जर मागासवर्गाचा असाच पैसा पळविला तर अजित पवारला स्वतः आम्ही जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही.
बरं, पुढचा तुमचा आता काय इशारा असणार आहे?
अजित पवार महाराष्ट्रात कुठेही फिरला त्याला दलित समाज, आंबेडकरी समाज जागोजागी धडा शिकवतील, कारण ह्या आमच्या हक्काचा निधी आहे. आम्हालाच निधी कमी पडतोय आणि आमचा निधी हा वारंवार चोरतोय, म्हणून अशा चोरट्यावर चोरीचा दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण तो दलिताचा विकासाचा निधी आहे आणि आमच्या विकासाच्या नजरेवर त्याने मोठ्या प्रमाणात साडेसात हजार कोटीचा दरोडा दाखल दरोडा घ्या- दाखलाय आणि त्याच्यावर दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.